शिवराय, जय शंभूराजे. दिलंय दिलंय ब्ल्यू. यश दादा, वैशाली ताई चॅनल नाही दाखवत ताई. नितेश दादा, सुनंदा ताई जय भीम. आता संदीप दादांनी केली की त्यांना, तुम्हालाच कसं चॅनल दाखवा नाही. नितेश दादा, सुनंदा ताई जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. तात्या भाऊ दादा, उद्या सोमवार आहे, महादेवाला जाऊन या. हो जात, मला रोज जावंच लागतं, तरी पण येईल, कारण माझा वॉच टाइम कमी कमी होत जातो ना, त्याच्यामुळे मला गॅरंटी नाही की होईल म्हणून. म्हणून बघू, प्रयत्न कर, होईल असं वाटतंय, काय माहित आता काय होतंय. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. नितेश दादा, ताई शक्यतो यूट्यूब शॉर्ट व्हिडिओला वॉच टाइम पूर्ण घेत नाही. नाही, शॉर्ट व्हिडिओच्या नादीच कोण लागत नाही. तात्या भाऊ दादा, उद्या सोमवार आहे, शंभू महादेवाचे दर्शन घेऊन या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो तात्या भाऊ दादा, निरंकार उपवास करते. आता छोटी मुलं आहेत त्याच्यामुळे कधी कधी भूक लागते, काय सुधरत नाही, हातपाय थरथरतात. मग फक्त सकाळी दहा वाजता एक चहा पिते आणि संध्याकाळी चार वाजता फक्त चहा पिते, बाकी काही नाही, पाणीच असते. एम शरीफ सिस्टर, ज्यांना ब्ल्यू दिला तेच कमेंट पकडत नाही यूट्यूब. हो माहिती आहे, नंतर काढून घेतलं नाही काय टेन्शन. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. सीमाताई, नितेश दादा नमस्कार. नितेश दादा हो ताई, अभिनय म्हणजे ऍक्टिंग. हो जमते ऍक्टिंग, आपण स्वतः स्वतः वेब सिरियल पण लिहितो. मी स्वतः web serial, comedy web serial मी स्वतः लिहिते. मी ऍक्टिंग पण करताना आपले खूप छान छान असे कलाकार पण आहेत ज्यांनी वेब सिरियलमध्ये, बाहेर वेब सिरियलमध्ये काम केलेलं आहे त्यांनी. आपला काही छोटासा चॅनल आहे, एवढा मोठा चॅनल नाही आहे आपला, पण ते जे कलाकार आहेत त्यांनी मोठ्या चॅनलमध्ये काम केलं आहे, पण तरी पण माझ्यासाठी ते येतात. बाबाजी बोले आदेश. ताईसाहेब नमस्कार. नमस्कार आदेश दादा. बालाजी दादा बोलताय ना, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तुमचं झालं का जेवण? सीमाताई, यश दादा नमस्कार. ह्यांचा पण चॅनल आहे सीमाताईंचा, यश दादा. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. यश दादा नमस्कार. सीमाताई दिलंय की ब्ल्यू, कसं काय आलं नाही? संदीप दादा, सीमाताई नमस्कार. आदेश दादा दहा नंबर लाईक केले आहे, धन्यवाद. संदीप दादा कुठे येणार आहे मी? कुठे येणार आहे मी म्हणजे यश दादा. सीमाताई नमस्कार. यश दादा, ताई ब्ल्यू दि की दिलंय की ब्ल्यू मी? अरे अरे ब्ल्यू नाही आलं का तुम्हाला? मी ब्ल्यू दिलंय, ब्ल्यू दिलंय. ही काय दिलंय ना ब्ल्यू.
I am Sharayu. Yash blue कशाला तुला हाईड करायचंय? संदीप दादा, मला काही करायचं नाही. मी तीन जणांच्या चॅनल म्हणून झालं की मी युट्यूब सोडून देणार आहे. मी बोलणारच नाही संदीप दादा, तुम्ही सोडून दिल्या. आदेश बालाजी दादाच आहे. संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. <laughs> यश दादा, शरू चॅनल दिसत नाही का ग? शरू दिसत नाही चॅनल. सीमाताई, संदीप दादा नमस्कार. यश दादा ओके. हाईड केला असेल तिने तुला. संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. शरू का नाही दिसत यश? दिसणार दिसणार. अलक निरंजन, अलक निरंजन, क्या बात आहे. आदेश दादा खूप मस्त. कानिफनाथच्या मंदिरला आले का तुम्ही कधी आदेश दादा? पुण्यामध्ये कानिफनाथ मंदिर. संदीप दादा, तुम्हाला सांगितलं आहे मी ब्ल्यू दिलंय की तुम्हाला ब्ल्यू. संदीप दादा, जय शिवराय, जय शिवराय. शिवप्रेमी दादा, असं वाटत होतं की सूर्याला सुद्धा बायको पाहिजे होती, थोडं तरी त्याला कंट्रोलमध्ये ठेवलं असतं. <laughs> हा, पाऊस झाला की सूर्याला बायको पाहिजे होती, लय पाऊस पडला नसता. उन्हाळा आला की त्याला बायको पाहिजे नव्हती, लय तापला नसता. हं, हिवाळा आला की त्याला बायको पाहिजे होती, लय थंड झाला नसता. आहे ना शिवप्रेमी दादा? शरीर शरीर गप्प बाबा, बायको बायको नको करू. चला चिंगे लगीन करू नकोय बाबा, आता झाला का सुरू? संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. सीमाताई, जेवण झालं का सर्वांचं? सर्वांनी सांगायचं कमेंट करून सीमाताईंना जेवण झाले का म्हणून. यश दादा म्हणतात हाय ताई. आता सगळ्या ताईच आहे ना की कोणत्या ताईला हाय केलं? संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. यश दादा, वैशाली ताईचं पण नाही चॅनल नाही दिसत. अरे मग फेक आयडी असतील बहुतेक. शरीर यशचा डोळे गेले. संदीप दादाने केलं.